पनवेल महानगरपालिकेचे माजी नगरसेवक, पनवेल जिल्ह्याचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष माननीय सतिश पाटील यांच्या वाढदिवसाचा अभिष्टचिंतन सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. कळंबोली शहराच्या विकासासाठी, नागरिकांच्या कामासाठी सदैव उभे राहणारे व्यक्तिमत्व, सामाजिक, शैक्षणिक, क्रीडा आणि सांस्कृतिक क्षेत्रात त्यांचे अतुलनीय योगदान नेहमीच दिसून आले आहे. त्यांचे नेतृत्व आणि समाजाप्रती असलेली निष्ठा यावेळी दिसून आली. यावेळी सामाजिक, राजकारणी सर्व नागरिकांनी त्यांच्यावर शुभेच्छाचा वर्षाव केला. त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना दीर्घायुष्य, उत्तम आरोग्य आणि यशस्वी नेतृत्वासाठी शुभेच्छा देण्यासाठी सर्व स्तरातून सामाजिक, राजकीय नेते मंडळी, कार्यकर्ते, स्थानिक नागरिक उपस्थित होते. तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, मित्र परिवार मोठ्या संख्येने उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, आजची उद्योग नगरी.
आज या ठिकाणी पाटील साहेब यांचा त्रेसष्टावा वाढदिवस सर्व कार्य कार्यकर्त्यांनी आणि त्यांच्या हितचिंतकाने मिळून साजरा करण्याचं हे ठरवलं आणि आज हा योग जुळून आला. या कार्यक्रमाच्या अनुषंगाने प्रत्येक एक व्यक्तीचं व्यक्तिमत्व सिद्ध होतं का त्याच्या पाठीमागे आज किती लोक आहेत आणि का आहेत, का आहेत त्याचं उत्तर असेल तर सामाजिक, शैक्षणिक कार्य, धार्मिक कार्य, या कार्यातनं उभं राहणारी फुलणारी जी बाग आहे हा तो समुदाय असतो. ती त्यांनी कष्ट करून अहोरात्र मेहनत करून या परिसरामध्ये निर्माण केली आणि त्याचंच हे एक बगीचा रूपामध्ये फुल फुललेले बाग आहे आणि त्या बागेचा सुगंध पाटलांच्या इथे दरवळतो, हे कौतुकास्पद आहे. कारण जन्माला माणूस येतो आणि निघूनही जातो, पण त्याचं गुणगान तो गेल्यानंतरही आणि असता असल्यानंतरही जे करतात तो खरा जन्म आहे. कारण जन्माला येणं आणि जाणं हे जन्म नव्हे, तर जन्माला आल्यानंतर सकळास भोवती आपला परिचय करून देणं, सर्वाघटी प्रेम निर्माण करणं आणि सगळ्याच्या वर प्रेम एक पांघरून म्हणून मायेची चादर घालणं हे फार महत्वाचं असतं. आणि त्यानिमित्त आज जो वाढदिवस आहे हा वाढदिवस नसून कार्याची पावती आहे आणि त्यांनी केलेलं जे कार्य आहे ते तुमच्या अनुषंगाने आज सिद्ध होत आहे. आणि म्हणून स्वामी समर्थ चरणी एवढीच प्रार्थना आहे का येणारा काळ जो आहे तो त्यांना भरभरून का असेल ते द्यावं आणि त्यांची योग्यता सिद्ध व्हावी. स्वामी समर्थ.
आज मी एवढी पब्लिक बघून मी धन्य झालो, कारण या पावसा पाण्यात उन्हात जे काही कलंबोलीतली कामं आहेत ती करण्यासाठी मी अहोरात्र पाऊस असो, पाणी असो, पाण्यात असू दे, गटारात असू दे, कोणाचं काही असू दे, मी प्रत्येक वेळी त्याला प्राधान्य दिले. या कलंबोलीतील नागरी सुविधा आपण पाहिला असाल, कमोल कलंबोली एकदम त्रस्त आहे. कलंबोलीला ना नागरी सुविधा आहेत, ना पाणी जड, ना ड्रेनेजची व्यवस्था जड, ना रस्त्याची व्यवस्था जड. एक वर्ष आपण पाहिलं असाल, या रस्त्याच्या कामाने सगळी कलंबोली एक त्रस्त झालेली आहे. आणि याच्यातून त्रस्त होत असताना, काम करत असताना भरपूर लोकांचे शब्द ऐकायला लागतात प्रशासनाला, सत्ताधाऱ्यांना. आणि त्याच्यातून पण कोणी सत्ताधारी वगैरे कोणी याच्यात या कामात तुम्ही पाण्याचा निचरा असू दे, त्याचा रोडची कामं असू दे, बिलकुल कोणी सत्ताधारी फिरकलेला दिसला नाही. मी एकटाच सगळीकडे फिरत असतो. मी आणि माझे चिरंजीव असा आमचा हा टीम आहे, युवा मंचचा टीम आहे. ते गोरगरिबांच्या सेवेसाठी आम्ही पावसाळ्यामध्ये भरपूर काही मदत करण्याचा प्रयत्न केला. दोन हजार अठरा साली पनवेल महापालिकेच्या महासभेमध्ये त्यावेळी मी एक प्रस्ताव सादर केला होता. काय विमानतळ होते चांगलं आहे, गॅमलर आहे, हरकत नाही, आम्ही मोठे होऊ, परंतु या विमानतळ भरणीमुळे जे कांदळवन प्रकल्प काढला गेलाय आणि जे पाण्याचा निचरा होण्यासाठी कांदळवन प्रकल्प लागतो, त्यावेळेस मी त्यांना कल्पना दिली होती का यासाठी आपण पनवेल महापालिकेने एक प्रस्ताव सादर करा आणि त्यामध्ये या याच्यासाठी एक इंटरनॅशनल दर्जाचं कन्सल्टन्सी नेमण्यासाठी मी विनंती केली होती का त्यायोगे पाण्याचा निचरा होईल आणि निश्चित स्वरूपात आपल्याला त्याचा उपयोग होईल. परंतु दोन हजार अठरा नंतर या प्रशासनाने, या सत्ताधाऱ्याने याकडे दुर्लक्ष केलं आणि आपण पाहिलं असाल त्यावेळेस मी म्हणालो होतो का पाच वर्षामध्ये निश्चित स्वरूपात या कॉलन्या बुडणार आहेत. त्याप्रमाणे आपली ही कलंबोली कॉलनी जवळजवळ समुद्र सपाटीपासून साडेतीन मीटर खोलवर आहे आणि त्याची कल्पना असून सुद्धा बरोबर दहा दिवस अगोदर आयुक्तांना मी निवेदन दिलं होतं का आमच्या कलंबोली कॉलनीकडे लक्ष द्या, आमचं केल टू, आमचं केल वन, आमचं केल फोर सगळे बुडली जातात. गेल्या वर्षी बुडली होती, तुम्ही लक्ष द्या. यांनी हा रस्ता केला, हा रस्ता डोंगरासारखा केला, त्यामुळे इकडचा भाग सगळा खाली राहिला आणि या रस्त्यामुळे अजूनही लोक सगळी बुडली गेली. त्यामध्ये सगळी जी काही रूम आहेत, केल वन, केल टू, केल फोर बुडल्या गेल्या, सगळ्यांच्या याच्यामध्ये पाणी गेलं, धान्याचा नासाडी झाली. परंतु प्रशासनाने येऊन पाहिलं, उपायुक्त आले होते, सर्वे करून गेले, परंतु निष्फळ आहे. अजून पण मी त्यांना या आपल्या द्वारे मी त्यांना निवेदन देतोय, ताकीद देतोय, विनंती करतोय का आता बघा महापूर येणारच आहे, महापूर येणार, भरती येणार, तेव्हा ही कलमुली आमची बुडणार आहेत. तेव्हा देवाला पण हे करतोय, साकडं घालतोय का देवा या प्रशासनाला, या सत्ताधाऱ्यांना जाग कर आणि या माझे कलंबोलीचे गरब गरीब आहेत त्यांचे संरक्षण कर, एवढीच मी विनंती करू शकतो. लोकांना मी आश्वासन देतोय का पनवेल महापालिकेचं इलेक्शन येईल ऑक्टोबर नोव्हेंबर मध्ये, निश्चित स्वरूपात महाविकास आघाडीला मतदान करा. तुमचा मालमत्ता कर, पाण्याचा प्रश्न, रोडचा प्रश्न, सिवरेजचा प्रश्न, ज्या नागरी सुविधा ज्या पुऱ्या करू शकल्या नाही सत्ताधारी, हे महाविकास आघाडी आम्ही पुऱ्या करून देऊ. त्याच्याबद्दल मी साशंक नाही. मी जरूर मी तुम्हाला सांगतोय का आम्ही सत्ता आले तर आम्ही सगळे गोरगरीब जनतेला उभारू आम्ही. मला आज आनंद झाला का जो पब्लिकचा हा पूर आलाय, लोकांना माहिती आहे या याच्यात काम करणारा समाजकारणात असू दे, नागरिक व्यवस्थेच्या बाबतीत असू दे, या अडचणीच्या काळात हा एक सतिश पाटील धावणारा आहे. त्यामुळे लोकांचा हा पूर वाहून आलेला आहे. आणि मी कुठे असू दे, जात नाही धर्म नाही, परंतु जिथे अडचणीचं काळ असेल, जो गोरगरीब असेल त्यांच्या सेवेशी तत्पर केव्हाही येऊ दे, रात्री अपरात्री माझ्याकडे येतात तक्रारी, त्याच दिवशी त्याच वेळी फोन करून प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्याचा मी प्रयत्न करू. मी एक तर प्रभाग अधिकारी असू दे, उपायुक्त असू दे किंवा डायरेक्ट आयुक्तांना सुद्धा मी फोन करून आमच्या अडचणी सांगत असतो. आणि योगायोगाने आत्ताचे आयुक्त माझ्या अडचणी समजून घेतात आणि प्रयत्न करतात सोडून घेण्याची, म्हणून आयुक्त साहेबांचा पण मी आभारी आहे. परंतु आमच्या अडचणी आहेत, या पुढच्या पावसाळ्यात निश्चित स्वरूपात कळंबोली बुडणार आहे. तेव्हा आयुक्त साहेबांना आपल्यातर्फे पण विनंती करतो, कारण हा पूर यायच्या अगोदर दहा दिवस अगोदर आयुक्त साहेबांना निवेदन दिलं होतं, आमच्या कळंबोलीला वाचवा. आता पण या निवेदनाद्वारे मी आयुक्त साहेबांना हात जोडून विनंती करतोय, आयुक्त साहेब आमच्या या गोरगरीब जनतेकडे लक्ष द्या आणि येणारा जर पूर पूर आला तर त्यांच्याकडे तुम्ही लक्ष द्यावं, एवढीच मी आपल्या प्रसाराद्वारे मी त्यांना विनंती करतोय. पवार साहेब आमचं दैवत आहे. माझ्या जवळजवळ पंधरा दिवस एक महिन्यापासून विमानतळ भरतीच्या संदर्भात मिटिंग झाल्या आणि त्या मिटिंग पुण्याला झाल्या. जी बीव्हीजी कंपनी आहे त्या बीव्हीजी कंपनीचे मालक हनुमंतराव गायकवाड साहेब यांना सुद्धा पवार साहेबांनी बोलवलं होतं आणि ज्या एअरपोर्टच्या जी भरती आहे त्या बाबतीत मी सांगितलं, जे आहे लोकल आहेत, प्रकल्पग्रस्त आहेत, त्यांना प्राधान्याने आपल्याला अग्रक्रम दिलाच पाहिजे. परंतु इथून काही पश्चिम महाराष्ट्रातली मुलं आहेत का त्यांचा जन्म इथंच झालाय, ती भरती झाल्यानंतर आपल्या पण युवकांना संधी द्यावं याविषयी पवार साहेबांना मी निवेदन दिलं, विनंती केली, पवार साहेबांनी मान्य केलं. त्याप्रमाणे ज्या एअरपोर्टच्या एजन्सी आहेत त्यांना इन्स्ट्रक्शन दिलं का याप्रमाणे भरतीचं तुम्ही करा म्हणून.
Aajchi Udyog Nagri News ला सबस्क्राईब, बेल आयकॉनला प्रेस करा, लाईक, कमेंट आणि शेअर करा.